सूर्य आग ओकत असताना तीव्र पाणी टंचाईने आटत चाललेल्या विहिरी या कठीण परिस्थितीत पानवाडी शिवारातील मारुती मोरे या शेतकऱ्याने टोमॅटोची लागवड केली. फवारणीसह इतर कामासाठी जवळपास 60 ते 70 हजार एकरी खर्च केला. मात्र सध्या टोमॅटोला किलोला 2 ते 4 रुपये भाव मिळत असल्याने ते तोडून बाजारात पुरवठा करणे देखील परवडत नाही. त्यामुळे नाईलाजाने टोमॅटो जनावराला टाकून उकिरड्यावर फेकण्याची वेळ या शेतकऱ्यावर आली आहे. यामुळे शेतात टोमॅटोचा लाल चिखल दिसत आहे. भाव घसरल्याने शासनाने पंचनामा करून खर्च निघण्यापुरते तरी अनुदान द्यावे अशी मागणी हा शेतकरी करत आहे.
केले, भेंडी केले थोडे, पुन्हा मिरची केली थोडी, पुन्हा ज्वारी काय आहे थोडं थोडं केलेलं आहे.
किती आहे शेत?
शेत आहे 5 एकर.
पाण्याचं कसं आहे आता उन्हाळ्यात असलं?
पाण्याचं काय एक बोर पाडलं आहे, काय एवढी भेंडी लावली, टमाटे लावले, तर पाणी जरा कमी पडायला लागले.
मार्केट कसं आहे बरं आता भेंडीचं, टमाट्याचं?
मार्केट काय सुद्धा नाही. मार्केट एक रुपया कोणी खायला गेलं. टमाटे आता चांगली चांगली निवडून काढून जनावराला खराब खराब ठेवली ती.
टमाट्याचं काय भाव आहे?
टमाटेच काय भाव आहे, 4-5 रुपये किलो खायला कोणी.
टमाटर किती केले तुम्ही?
एक एकर टमाटे केलं आहे एका वैशाली आहे.
कुठल्या कुठल्या किती झाडं लागली?
6,000 झाडं लागली ती.
किती खर्च झाला तुम्हाला सगळा?
लय खर्च झाला, 60-65 हजार रुपये खर्च झाला आहे.
बरं. आता
काय बाजारात नाही जर भाव नाही.
आतापर्यंत काय उत्पन्न किती निघालं काय?
काय निघालं थोडं तर निघालं उत्पन्न.
बरं. आता काय मग, आता काय करायचं ह्या टमाट्याचं?
पाणी कमी पडायला लागले आता.
आता ह्या टमाट्याचं काय करायचं मग?
काय करायचं, कापून जनावराला टाकायला चांगलं चांगलं बाजार त्याला भाव नाही.
बरं.
Loknayak news.